तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. सप्टेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार या संदर्भात आपल्याकडे एक जबरदस्त माहिती आलेली आहे. समोर आपण व्हिडिओमध्ये ती पाहणार आहोत. त्याचसोबत काही महिलांची केवायसी कंप्लीट झाली तर काही महिलांची केवायसी होणे अजून बाकी आहे. केवायसी करण्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर बऱ्याचशा अडचणी येत आहे. पण जर सर्व निकषाची तपासणी झाली असेल तर मग केवायसी कशासाठी करायची हा प्रश्न लाडक्या ताई प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारत आहेत. कारण तुमचा जो ऑगस्टचा हप्ता आहे तो तुम्हाला निकषाची तपासणी केल्यानंतरच दिला गेला असल्याची माहिती समोर आली होती. तर आतापर्यंत निकषाच्या तपासणीच्या दरम्यान लाडकी बहीण योजनेत बऱ्याचशा महिला ह्या अपात्र झालेल्या आहे कायमस्वरूपी. त्यानंतर अशी माहिती समोर येत आहे की केवायसी केल्यानंतर सुद्धा भरपूर महिला लाडकी बहीण योजनेतून ह्या अपात्र केल्या जाणार आहे. तर मग कोण महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणार आहेत आणि कोण महिला लाडकी बहीण योजनेतून केवायसी केल्यानंतर सुद्धा बाद होणार आहेत, समोर आपण व्हिडिओमध्ये याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याचसोबत सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे, किती जमा होणार आहे या संदर्भात सुद्धा सविस्तरपणे माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन व्हिडिओ येत असतात, जे नवनवीन माहिती येत असते ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ फक्त एक मिनिटाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि ज्यामध्ये आपण आज पाहणार आहोत सप्टेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय आहे की केवायसी केल्यानंतर सुद्धा कोणत्या महिला लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार आहेत. तर तुम्हाला माहीतच असेल केवायसी करण्यासाठी आपल्याला दोन डॉक्युमेंट लागतात. दोन डॉक्युमेंट मागितलेले आहे, एक स्वतःचं आधार कार्ड, त्यानंतर पतीचं, तुमचं लग्न झालं असेल तर पतीचं किंवा अविवाहित असाल तर वडिलांचं आधार कार्ड. आणि तुम्हाला माहीतच असेल आजकाल सर्व माहिती तुमच्या आधार कार्डावरूनच काढता येते. तुमच्याकडे काय वाहन असेल, तुमचं काय उत्पन्न असेल, या सर्वच गोष्टी फक्त आधार कार्डावरून माहीत करून घेता येते. त्यामुळे बऱ्याच अशा महिला आहेत ई केवायसी केल्याच्या नंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेत तुमच्याकडे काय काय वस्तू असतील त्या सर्व वस्तूंची माहिती शासनाकडे जाणार आहे आणि त्यामुळे बऱ्याच महिला या योजनेतून पुन्हा अपात्र होण्याची भीती आहे. आणि जर केवायसी करत नाही म्हटलं तर मग तुम्ही शंभर टक्के अपात्र होणार आहात. केवायसी केली तरी अपात्र होणार आहेत आणि केवायसी नाही केली तरी अपात्र होणार आहात. तर कोण महिला यासाठी अपात्र होतील हे समोर आपण व्हिडिओमध्ये बारकाईने पाहणार आहोत. तर सर्वात पहिला पाहून घ्या, तर सर्वप्रथम पाहून घ्या, तुम्हाला महाराष्ट्राचं रहिवासी असणे आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर पाहून घ्या, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक विवाहित, एक अविवाहित महिला या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणार आहे. त्यानंतर पाहून घ्या वयोमर्यादा, तुमच्या आधार कार्डवर सर्वच माहिती असणार आहे ही. तर वयोमर्यादा तुमची एकवीस वर्ष पूर्ण आणि पासष्ट वर्ष तुम्हाला शेवट असणार आहे. तर कमीत कमी एकवीस आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्ष वयोमर्यादा तुमची असली पाहिजे. त्यानंतर तुमचं स्वतःचं आधार कार्ड बँकेशी लिंक असलं पाहिजे. त्यानंतर तुमचं जे उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. आणि ही माहिती तुम्हाला माहीतच असेल, आधार कार्डावर याची सर्वच माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तुमच्या कुटुंबात एकच अविवाहित महिला असली पाहिजे आणि एक विवाहित. तुमचं वय एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष होईपर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा बऱ्याचशा काही कारणाने लाडक्या बहिणी ह्या लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबात आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबात आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबात सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे, सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे, तथापि दोन लाखांपर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र असतील. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर अशा महिलांचा सुद्धा लाडकी बहीण योजनेतून आता पत्ता कट होणार आहे आणि ही तुमची सर्व माहिती एका आधार कार्डावर त्यांना मिळणार आहे. म्हणूनच ही ई के वाय सी त्यांनी अनिवार्य केलेली आहे. त्याचसोबत पाहून घ्या, तुमच्या कुटुंबात कोणी आमदार किंवा कोणी खासदार नसला पाहिजे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारतीय सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन कार्यक्रमाचे अध्यक्ष किंवा अध्यक्ष उपाध्यक्ष नसले पाहिजे तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय येतो, तुमच्याकडे चारचाकी वाहन ट्रॅक्टर वगळून तुमच्याकडे चारचाकी वाहन नसलं पाहिजे. तुमच्याकडे जर ट्रॅक्टर असलं तर तुम्हाला या योजनेतून अपात्र करण्यात येणार नाही, पण तुमच्याकडे जर ट्रॅक्टर वगळून दुसरं कोणतं चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून हे अपात्र करण्यात येणार आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी येत आहे की काही महिला kyc केल्यानंतर सुद्धा ह्या जे हे जे काही कारण दिलेले आहेत मी या कारणामुळे अपात्र होण्याची शक्यता आहे. तर आता उरला विषय सप्टेंबरचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार? तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. म्हणजे पुढच्या महिन्यात दोन तारखेला दसरा आहे, तर दोन तारखेच्या जवळपास जवळपास पाच तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त होत आहे. ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाला होता, त्याचप्रमाणे महिलांना शंका आहे की सप्टेंबरचा हप्ता सुद्धा उशिरा मिळेल काय? तर लाडक्या ताईंनो, सप्टेंबरच्या हप्त्यासाठीच्या ज्या हालचाली आहेत त्यांना वेग आला आहे. कुठल्याही क्षणी एक जी आर प्रसिद्ध होऊन तुमच्या खात्यावर सप्टेंबरचा हप्ता हा लवकरच वितरित केला जाऊ शकतो. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही. ज्या महिला पात्र असतील त्यांना शंभर टक्के या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेत पात्र नसतील त्यांना आता kyc केल्याच्या नंतर सुद्धा बऱ्याच महिला अपात्र होणार आहेत. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ थोडक्या शब्दात मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा. दसऱ्याच्या सर्व माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.